ग्रामसभा म्हणजे काय, ग्रामसभेमध्ये कोणते प्रश्न विचारले पाहिजेत हेच आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ग्रामसभेत हे महत्त्वाचे प्रश्न विचारले गेलेले पाहिजेत. त्यातील सर्वप्रथम आहे पाणी पुरवठा संदर्भात. पहिला प्रश्न आहे, गावात पाण्याची व्यवस्था नियमित का होत नाही? त्यानंतर आहे जलजीवन मिशन योजनेची कामे कुठपर्यंत आली आहे? त्यानंतर आहे नळ जोडणी शुल्क व मासिक आकारणी किती होत आहे? त्यानंतर रोजगार योजना लाभ या संदर्भात काही प्रश्न विचारायचे आहे. त्यातील पहिला प्रश्न आहे, गावात किती लोकांना मनरेगा अंतर्गत काम मिळाले? प्रधानमंत्री आवास योजनेतून किती घरं मंजूर झाली? शेतकऱ्यांना अनुदान व पीक विमा लाभ किती मिळाला आहे? काही प्रश्न रोजगार योजना लाभातून संदर्भात तुम्हाला विचारायचे आहे. त्यानंतर आहे आर्थिक पारदर्शकता संदर्भात काही महत्त्वाचे प्रश्न विचारायचे. त्यातील पहिला प्रश्न आहे, ग्रामपंचायतीला किती निधी आला आणि तो कोणत्या कामांवर खर्च झाला? त्यातील महत्त्वाचा प्रश्न आहे, चौदावा व पंधरावा वित्त आयोग निधी कोणत्या कामासाठी वापरला गेला? टेंडर खरेदी प्रक्रिया पारदर्शकरित्या झालेली होती का? हे सुद्धा प्रश्न तुम्हाला महत्त्वाचा विचारायचा आहे. त्यानंतर रस्ते व स्वच्छता संदर्भात काही महत्त्वाचे प्रश्न तुम्हाला विचारायचे आहेत, ते पुढील प्रमाणे आपण बघूया. गावातील रस्ते दुरुस्ती कधी होणार? स्ट्रीट लाईट किती कार्यरत आहेत? कचरा व्यवस्थापन आणि शौचालयाची स्थिती काय आहे? हे पण सुद्धा तुम्ही प्रश्न विचारायचा आहे रस्ते व स्वच्छता संदर्भात. त्यानंतर आरोग्य व शिक्षण संदर्भात काही महत्त्वाचे प्रश्न विचारायचे आहे. गावातील अंगणवाड्या शाळेत मुलांना पोषण आहार व्यवस्थित मिळतो का? त्यानंतर आरोग्य केंद्रात औषधं, डॉक्टर आणि तपासणी सुविधा आहेत का? आशा वर्करकडून सेवा नियमित दिल्या जातात का? हे आरोग्य व शिक्षण संदर्भात काही प्रश्न तुम्हाला विचारायचे आहे ग्रामसेवकाला किंवा सरपंचाला. त्यानंतर समाज कल्याण योजना संदर्भात काही महत्त्वाचे प्रश्न विचारायचे आहे. त्यातील पहिला प्रश्न तुम्ही विचारू शकता, विधवा, अपंग, वृद्धापकाळ पेन्शन लाभ किती जणांना आपल्या गावात मिळते? हा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. बचत गटांना कर्ज व व्यवस्थापनासाठी किती मदत मिळालेली आहे व किती ल-, किती मदत मिळते हा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. त्यानंतर गावाचा विकास आराखडा हा महत्त्वाचा प्रश्न तुम्ही पुढील प्रमाणे विचारू शकते. दोन प्रश्न मी तुम्हाला सांगतो. पुढील सहा महिन्यात एक वर्षात ग्रामपंचायत कोणती कामे करणार आहेत याचा आराखडा तुम्ही ग्रामपंचायत सरपंच किंवा ग्रामसेवकाला विचारू शकता. गावात कोणती नवीन योजना लागू होणार आहे याची माहिती तुम्ही विचारू शकता. तर मित्रांनो, अशा सोपे प्रश्न तुम्ही तुमच्या गावातील ग्रामसभेत विचारू शकता. गावाच्या विकासासाठी किती पैसे आले, कुठे खर्च झाले, अजून कोणती कामे बाकी आहेत आणि ग्रामस्थांना सरकारी योजना खरंच मिळत आहे का यावर प्रश्न विचारणं प्रत्येक व्यक्तीचा हक्क आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ग्रामसभेत प्रश्न मांडू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.